नंदुरबार जिल्ह्यातील काही मंदिरात लवकरच वस्त्रसंहिता लागू होणार. नंदुरबार जिल्ह्यातल्या काही मंदिरात लवकरच वस्त्रसंहिता लागू होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात पहिल्या महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील श्री दंडपाणेश्वर मंदिरात महाराष्ट्र मंदिर महासंघ, दंडपाणेश्वर देवस्थान आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या सहाही तालुक्यासह धुळे जिल्ह्यातल्या साक्री आणि दोंडाईचा परिसरातील मंदिराचे पुजारी, विश्वस्त, अर्चक उपस्थित होते. त्यामध्ये जिल्ह्यातील प्रमुख मंदिरामध्ये येत्या काही काळातच वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी आता तालुका स्तरावर बैठकांचे आयोजन केले जाणार आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
जागृती समितीचे नंदुरबार जिल्ह्याची सेवा पाहणारे प्राध्यापक डॉक्टर सतीश बागुल. तर या परिसंवादाला आपण सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये सुरुवातीला आपण आजचे जे पॅनलिस्ट आहेत त्यांना आपण एक कॉमन प्रश्न, म्हणजे एक सर्वांना एक प्रश्न विचारणार, त्याचं म्हणून हा परिसंवाद आहे. सगळ्या आजच्या मान्यवरांना माझा प्रश्न आहे की मंदिरात वस्त्रसंहिता आवश्यक आहे का? आणि तुमचं जे उत्तर असेल की हो आहे तर का, आणि तुमचं जर उत्तर असेल की नाही आवश्यकता.
साडीशिवाय प्रवेश करत नाही आणि पुरुष ज्यावेळेस जायचं असेल तर पुरुष सोहळ नेसल्याशिवाय माझ्या मंदिरात.
सर्वांना नमस्कार. आज नंदुरबार येथे प्रथम महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री दंडपाणेश्वर देवस्थान आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद अत्यंत यशस्वीरित्या पार पडली. नंदुरबार जिल्ह्यातील सहाही तालुक्यातील तसेच दोंडाईच्या, साक्री अशा धुळ्यातल्या काही तालुक्यातील मंदिर विश्वस्त, पुजारी, अर्चक आणि अन्य सेवेकरी, वकील यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 85हून अधिक मंदिरांचे विश्वस्त इथे उपस्थित होते आणि या सगळ्यांनी एकत्रितपणे नंदुरबार जिल्ह्यात आणि दोंडाईच्या आणि साक्री तालुक्यामध्ये सुद्धा मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करणार असं एकमताने निश्चित केलं आणि लवकरच नंदुरबार जिल्ह्यामधील अनेक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात येणार आहे. तसेच विविध विषयांवर इथे चर्चा झाली आणि लवकरच महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून तालुकास्तरीय बैठकांचं आयोजन सुद्धा इथे करण्यात येईल.